फक्त 10 मिनिटात तयार होणारी ही उपवासाची एकदम कुरकुरीत क्रिस्पी, यापुढे तुम्ही साबुदाणा खिचडी खायचा विसरून जाल अशी याची आपली झटपट होणारी रेसिपी आहे. याआधी कधी पाहिली किंवा बनवली नसेल. चला मग ही भन्नाट रेसिपी बनवायला सुरुवात करूया. एक मी बटाटा सोलून घेतलाय आणि हा बटाटा आता अगोदर आपण किसून घेणार आहोत. तर मी हा बटाटा किसून घेतलाय, पाण्यामध्ये ठेवलाय जेणेकरून बटाटा काळा पडणार नाही. आता इथे घेतला आहे अर्धी वाटी साबुदाणा घेतलाय, एक वाटी भगर घेतली. अर्धी वाटी साबुदाणा आणि एक वाटी भगर हे योग्य प्रमाण घ्या, म्हणजे आपली रेसिपी परफेक्ट होते. आता मिक्सरला छान बारीक याची पावडर करायची. तर पहा छान पावडर तयार आहे. एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घेतलेली. कढई व गॅसवर ठेवायची, त्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचे, यामध्ये जिरे टाकायचे. बरेच जण उपवासाला जिरे खातात, तुमच्याकडे खात नसतील तर तुम्ही जिरे नाही टाकले तरी काय हरकत नाही. थोडीशी मिरची टाकायची आणि मिरची छान अशी तडतडून घ्यायची. आता इथे एक प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. आपण अर्धी वाटी साबुदाणा आणि एक वाटी भगर घेतली ना तर इथे आपल्याला 2.5 वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पहा व्हिडिओमध्ये मी 2.5 वाट्या यामध्ये पाणी टाकलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि थोडीशी साखर घालायची. साखरेने खूप छान चव येते. तुम्हाला आवडत नसेल साखर तर स्किप करा. मिक्स करून घ्यायचं आहे. छान उकळी आली की जे बटाटा एक मी किसून घेतलं होतं ना ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. थोडंसं असं याला शिजवून घ्यायचं आहे बटाट्याला. 2 मिनटं लागतात फक्त शिजायला. आणि जे आपण साबुदाणा भगर मिक्सरला बारीक करून घेतली ना ती यामध्ये टाकून घ्यायची आणि पटकन हलवून घ्यायचे. तर काय होतं यामध्ये थोड्याशा गाठी होतात टाकल्यानंतर, पण काही घाबरायची गरज नाही. थोड्या वेळाने सगळ्या गाठी आपोआप फुटल्या जातात. फक्त आपल्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. जोपर्यंत ही कढईला सोडत नाही तोवर आपल्याला मिश्रणाला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा तुम्ही याचा असा घट्टसर गोळा बनवून तयार होतो. तर तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये कशा प्रकारे झालं आहे, कसलंही कढईला चिकटलं नाही. आता काय करायचं, यावर ना एक झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वाफेने हे बॅटर जे आहे ते छानपैकी शिजलं जातं. आता हे वाफेवर होत आहे तोवर आपण यासाठी लागणारी चटणी करणार आहोत. तर चटणीसाठी मी ही तिखट मिरची आहे त्यामुळे मी ते एकच मिरची वापरणार आहे. एक मिरची मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेत आहे. त्यामध्ये सुकं खोबरं किसून घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर घातली. आता तुम्ही म्हणाल उपवासाला कोथिंबीर चालत नाही, तर मी ही रेसिपी आज उपवास नाही त्यामुळे मी कोथिंबीर टाकली. ज्या दिवशी उपवास असेल त्या दिवशी तुम्ही कोथिंबीर टाकू नका. चवीपुरतं मीठ आणि साखर घालायची. यामध्ये तुम्ही दही किंवा ताक टाकलं तरीही चालेल, पण इथे मी पाण्याचा वापर करणार आहे. पाणी टाकून बारीक आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर पहा उपवासाची चटणी बनवून तयार आहे. आता यावरनं मी थोडासा तडका देणार आहे. मी अगोदरच सांगितलं आहे मी हे उपवासा दिवशी बनवत नाही. उपवासा दिवशी बनवत असाल तर तुम्ही डायरेक्ट चटणी खा, असा वरतून तडका देऊ नका. मी यामध्ये कढीपत्त्याची मोहरीची तडका दिला आहे. चटणी तयार आहे. आता जे आपण मिश्रण झाकून ठेवलं होतं ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. छान मळून घ्यायचं एकदा, जेणेकरून ते सगळं एकजीव होतं. आता काय करायचं, थोडंसं तूप लावायचं. तुपामुळे नाही थोडंसं मिश्रण हातालाही चिटकत नाही आणि खाली प्लेटलाही चिटकत नाही. एकदम असं मस्त असं आपलं जे कणिक कशी असते तसंही बनवून तयार होतं.
आणि हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड झाल्यानंतर आता याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे आणि याचे मेंदूवडे बनवून घ्यायचे, किंवा तुम्ही असंच याला डायरेक्ट पसरून छोटे छोटे असे याचे कापसुद्धा करू शकता. पण असे मेंदूवडे केल्यामुळे ते खायलाही छान दिसतं, दिसायलाही छान दिसतं आणि सगळेच आवडीने देखील खातात. उपवासाचे मेंदूवडे तुम्ही याआधी कधी खाल्लेत का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर एक एक करून मी ते सगळे मेंदूवडे बनवून घेत आहे. या अगोदरसुद्धा मी तुम्हाला अशीच एक रेसिपी शेअर केली होती, ती म्हणजे रव्याची आणि बटाट्याची. सेम अशीच रेसिपी आहे, फक्त बदल आपण इथं काय केला आहे, साबुदाणा भगर घेतली. असेच याचे मी सुद्धा मेंदूवडे बनवून तुम्हाला दाखवलेले आहेत. ती पण रेसिपी नसेल पाहिली तर जाऊन नक्कीच पहा. तर पहा, एक एक करून मी ते सगळे मेंदूवडे बनवून घेत आहे. खरंच खूप छान रेसिपी आहे, खायला पण एक नंबर लागते. तर हे पहा, इथे मी अर्धे हे मेंदूवडे बनवून घेतलेले आहेत, किती छान दिसत आहेत ना पहा. आता काय करायचं, कढई गॅसवर ठेवून छान तेल गरम करून घ्यायचे, कडकडीत तेल गरम करायचं. तेलामध्ये जेवढे मावतील तेवढे आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर साधारणतः 5 ते 6 इथे मी यामध्ये टाकून घेत आहे. इथे एक महत्त्वाची टिप्स म्हणजे काय माहिती का, हे तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, कारण यामध्ये आपण भगरीचा वापर केला आहे आणि भगर तळण्यासाठी थोडासा वेळ घेते. आता बऱ्याच ठिकाणी भगरीला वरई देखील म्हटले जाते, तुमच्याकडे काय म्हणतात तेही सांगायला विसरू नका. तर पहा, काही वेळातच आपले मस्तपैकी हे मेंदूवडे तळले जातात. एकदम कमी गॅसवर तळा, मीडियम टू लो हीटवर तळल्यानंतर ते आतूनसुद्धा व्यवस्थित तळतात. तर पहा, एकदम छान असे कलर याला आलेला आहे. आता आपण तेलातून काढून घेऊया आणि बाकीचे पण जे राहिलेले आहेत ना ते पण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. उपवासाची खरंच झटपट होणारी रेसिपी आहे, फक्त 10 मिनिटात लागतात या रेसिपीला. ना साबुदाणा भिजवायची गरज, ना कोणती जास्त तामझाम करायची गरज, झटपट होते, खायलाही तितकीच मस्त आहे, पौष्टिक आहे आणि तेलकट होत नाही, काही नाही, मस्त लागते. तर तुम्ही याचा आवाज पण ऐका, किती कुरकुरीत आणि किती क्रिस्पी याचा आवाज येत आहे. ऐकला ना आवाज? पहा, दिसायलाच किती सुंदर दिसत आहे. एकदा बनवाल ना तर तुमच्या घरातील देखील सगळेच आवडीने खातील. आमच्या घरातील तर सर्वांना खूप आवडले आणि मी आणखीन एकादशी स्पेशलसाठी ही परत रेसिपी ट्राय करणार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये पण सांगा. पहा, तुम्ही याचा आवाज देखील सुद्धा ऐकू शकता, एकदम असं क्रिस्पी कुरकुरीत ही रेसिपी बनवून तयार आहे. रेसिपी आवडली तर नक्कीच चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर. धन्यवाद.